सध्या राज्यातील राजकारण मराठा विरुद्ध ओबीसी या वादाभोवतीच फिरताना दिसतंय. असं असतानाच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या समर्थक आमदारांना ओबीसी मराठा आरक्षणाच्या विषयावर बोलू नका अशी तंबी दिली आहे. तेव्हा दादा सावध पाऊल उचलत असल्याचं सध्या दिसून येतंय. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी पार पडलेल्या बैठकीत मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची माहिती समोर येते. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ओबीसी किंवा मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं आमदारांना कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देण्याची सूचना दिली असल्याची माहिती मिळते. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत अधिसूचना काढत त्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. त्याविरोधात ओबीसी नेत्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. तेव्हा आगामी काळात ओबीसी मराठा संघर्ष आणखीन वाढणार असल्यानं अजित पवारांकडून खबरदारीचा उपाय म्हणून या सूचना देण्यात आल्याचं आता बोललं जात आहे. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करणारी अधिसूचना काढली होती. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं सगळे सोयऱ्यांना देखील मराठा समाजाचं आरक्षण देण्यासाठी कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला होता. राज्य सरकारनं दिलेल्या या निर्णयाच्या विरोधात ओबीसी संघटना आक्रमक झाल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून ओबीसी संघटनेच्या या संदर्भात सातत्यानं बैठका झाल्या आणि आता ओबीसी वेलफेअर फाउंडेशनतर्फे ॲडव्होकेट मंगेश ससानी यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नये यासाठी भुजबळ यांच्याकडून राज्यभरात आता सभा देखील घेण्यात येणार आहेत. त्यामुळं मराठा समाजाचा भुजबळ यांना प्रचंड विरोध होताना पाहायला मिळतंय. आगामी निवडणुका लक्षात घेता भुजबळांच्या या भूमिकेचा अजित पवार गटाला देखील फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे भुजबळ घेत असलेल्या भूमिकेमुळे अजित पवारांनी हे सावध पाऊल उचललं असल्याचं आता बोललं जातंय. मात्र या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं, ती प्रतिक्रिया आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये.